लातूरमध्ये कबड्डीच्या मैदानावर थराराचा उच्चांक गाठलाय. अटीतटीच्या सामन्यांमध्ये प्रत्येक संघ जिंकण्यासाठी झुंज देताना दिसला आहे. एकापेक्षा एक रोमहर्षक लढतीत खेळाडूंनी दाखवली खरी क्रीडा स्पर्धेची झुंज. पुण्याचे सावित्रीबाई फुले विद्यापीठ, जयपूरचे विवेकानंद ग्लोबल, मुंबई विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ, रेवा आणि अजून अनेक संघांमध्ये गुणांसाठी झुंज झाली आहे. कुठे पाच गुणांचा फरक तर कुठे तब्बल तीस गुणांचा दणदणीत विजय. प्रेक्षकांच्या आरोळ्या, खेळाडूंचा जोश आणि मैदानावरील शिस्त यामुळे हा दिवस कबड्डी प्रेमींसाठी अविस्मरणीय ठरला आहे.
लातूरमध्ये सुरू असलेल्या आंतरविद्यापीठ कबड्डीच्या स्पर्धेच्या सामन्यांमध्ये आज अटीतटीची चुरस पाहायला मिळाली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये प्रत्येक संघ जिंकण्यासाठी जीव तोडून झुंज देताना दिसला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे विरुद्ध विवेकानंद ग्लोबल विद्यापीठ जयपूर यांच्या सामन्यात जयपूर विद्यापीठाने पाच गुणांनी विजय मिळवला. तर बरकतुल्ला विद्यापीठ भोपाळ विरुद्ध मुंबई विद्यापीठ यांच्या सामन्यात मुंबई विद्यापीठाने नऊ गुणांनी आघाडी घेतली. एस एन डी टी विद्यापीठ मुंबई विरुद्ध अवधेश प्रतापसिंग विद्यापीठ रेवा यांच्या सामन्यात एस एन डी टी विद्यापीठाने चार गुणांनी विजय मिळवला. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली विरुद्ध कवी कालिदास सांस्कृतिक विद्यापीठ रामटेक यामध्ये रामटेक विद्यापीठाने पंचवीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तसेच भोपाळ विद्यापीठाने एस डी एस विद्यापीठ अजमेरवर वीस गुणांनी विजय मिळवला. तर विवेकानंद ग्लोबल विद्यापीठ जयपूरने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकवर दहा गुणांची आघाडी घेतली. राजा एस एस विद्यापीठ छिंदवाडा विरुद्ध कवी कालिदास सांस्कृतिक विद्यापीठ रामटेक या सामन्यात एकोणतीस गुणांनी रामटेक विजय झाले. मुंबई विद्यापीठाने राणी दुर्गावती विद्यापीठ जबलपूर याच्यावर पंचवीस गुणांनी विजय मिळवला. तर गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीने राणी अवंतीबाई लोगो विद्यापीठ सागरवर बत्तीस गुणांनी मात केली. अवधेश प्रतापसिंग विद्यापीठ रेवाने के एस के व्ही विद्यापीठ देसारवर तेहतीस गुणांनी विजय मिळवला. शेवटी मुंबई विद्यापीठाने राजर्षी अलवार विद्यापीठ अलवारवर एकोणतीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. या सर्व सामन्यांमध्ये खेळाडूंचे उत्साह वाढवण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे, उपप्राचार्य सदाशिव शिंदे, एस आर टी विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने आणि क्रीडा विभाग प्रमुख अनिरुद्ध बिराजदार यांनी विशेष प्रयत्न केले.